मंगल जयवंत बनकर, राहणारी लोणंद. मी लोणंदला राहायला असताना माझी सून सोनाली मयूर बनकर इनापशी आईपशी ती आली, सून आली. इनाच इनापशी आहे म्हणून माझी इन संगीता भोसले, करण भोसले त्याच्यापाशी आले.
करून बसले.
त्याच्यापाशी आल्यानंतर मला कसं वाटलं, हाय आईपाशी, हाय भावापाशी, असल मग आता मावशीपाशी अशी म्हणून शानी मला वारंवार मला फोन करत होते. त्या फोनवर मला चांगले मग आठ दिवसाला पंधरा दिवसाला मला फोन करत होते. ते नंतर मग मागलीकडं आल्यानंतर, मावशीकडं आल्या आल्यानंतर तिचा फोन माझ्याकडं याचा बंद झाला. याचा बंद झाल्यानंतर मला कळलं असं की बाबा त्याच्या मामाकडे गेले, कशा तर पैसे नवऱ्याला सोडवायसाठी मागायला गेली तिकडं, ब ये तुला मी पैसे देते तुझ्या नवऱ्याला सोडवायला, असे म्हणून त्याने माग
देवाला काय
नवऱ्याला सोडवायसाठी पैशासाठी आली होती. आली होती का आमच्यानी काही देणं झालं नाही, त्यामुळे मा मामाच्या पोराने नेली आणि तिकडं मारून टाकली. पोलिसांनी आम्हाला नंतर फोन केला की मारून टाकल्यानंतर सगळं अग्निप्रसाद दिल्यानंतर आम्हाला वीस तारखेला कळतंय की मारून टाकली.
पंधरा तारखेला मेली आणि वीस तारखेला तर कळालं, वीस तारखेला आम्हाला कळालं.
वीस आपल्याला कळालं, वीस तारखेला कळालं आपल्याला
मग मी लोणंदवरनं तसेच आले न मग ह्याला दिवा दिवत आळंदीला आणि तिथं पोलीस स्टेशनला गेलो, साहेबाला भेटलो.
दिवाळांदी. आणि हे हे घटना घडली कुठं? भोसरीला, पिंपरी चिंचवड भोसरी,
विद्यानगर,
भोसरीमध्ये वारली,
विद्यानगरमध्ये
इध्यानगरमध्ये
विद्यानगरमध्ये. मग पोलिसांनी काय बेवारस म्हणून जाळून टाकले का,
जाळून टाकली.
स्वतः त्या
मयत केले?
तिने स्वतः पोलिसांनी खांदा दिलं,
पोलिसांनीच खांदा दिलं, स्वतः ती पोलिसांनीच खांदा दिलं,
पोलिसांनी कांदा दिले स्वतः.
पोलिसांनी सगळं केलं,
पोलिसांनी भाऊ म्हणून त्यांनी पोलिसांनीच खांदा दिली.
मग ॲक्सिडेंट कुठल्या गाडीने झाला हे तुम्हाला काय माहिती मिळाली का?
काय नाही आम्हाला
तर
ती काय
माहिती म्हणतात,
काही त्यातलं दाखवलं नाही,
म्हणतात, बारा चाकीच्या गाडीने ऍक्सिडेंट झालाय म्हणतात.
गाडीचा ॲक्सिडेंट झाला आहे.
असलं काही दाखवलं नाही, असलं काही दाखवलेलं नाही.
अच्छा. मग ॲक्सिडेंट गाडीचा काय इन्शुरन्स होता, कुठली गाडी, काय सगळं पत्ता?
समजा समजा करून बघितलं,
काय नाही दाखवलं.
सगळं सगळं चौकशी केली, सिटी कॅमेरेमध्ये सगळं पाहिलं, काही कुठं काही दिसलं नाही, सगळं
त्याच्यामध्ये काय गाडी दिसली नाही, त्याच्यामध्ये काय दिसली नाही
हम्म.
आणि आम्हाला ती जागा पण दाखवली नाही. आणि कोणत्या दवाखान्यात मारली, तिथं जाळली, अग्निप्रसाद दिलाय, तो सकट आम्हाला दवाखाना दाखवला नाही.
काहीच दाखवलं नाही त्यांनी, काही सुद्धा दाखवलेलं नाही,
ते त्यांनी काय म्हणलं की नगरपालिकामध्ये जाळली, जो सकट आम्हाला दहाव्यासाठी तेराव्यासाठी आम्ही त्याची राख मागत होतो, ती सकट आम्हाला दाखवलं नाही.
दिलं सुद्धा नाही काही.
समोर तीच लोक म्हणले की त्यांनीच गुन्हा केलाय, त्यांनीच समजा जा अग्निबत्ती ती दिली.
झाला.
समोर आमच्यापाशी कपडे मागत होते, मग आम्ही कपडे कुठले द्यायचे होते?
आम्ही कपडे कुठले द्यायचे? आमच्याकडे काही सुद्धा तिचा कपडा नव्हता आमच्याकडे.
समजे कपडे त्यांनी सुटकेस भरून समजे कपडे अं, लडक्या पक्क्या काळे अं, मागली लडक्या काळे त्यांनी समजे कपडे ते भरून आणले होते. त्यांनी काहीच सबूत ठेवलं नव्हतं आमच्यापाशी. आम्ही फोटो जरी सोनालीचा काढायचा म्हणला तरी आम्ही तरी आम्ही फोटोवाल्यापाशी गेले, ते आमच्या सोनालीचा बहिणीच्या पुरीचा ते फोटो आम्ही दोनशे आणि हजार रुपये भरून ते फोटो आम्ही धुवून आणलेले लग्नातले.
लग्नातलं मयूर संघ
सुवलफी
या पोलिसांनी एवढी जरी बिगर वारशी करून जाळली तरी आम्हाला कळवलं नाहीये, म्हणून आम्ही दहा तारखेला उपोषण आम्ही पक्का करणार आहे. आमची अन्याय हिंदी केलीच पाहिजे.
आंदोलन
मी जयवंत अण्णा बनकर, राहणार लोणंद, तालुका बारामती, तालुका फलटण. मी बहुजन कल्याण सेनेचे प्रदेश उपाध्यक्ष, महाराष्ट्र राज्य एक समाजसेवक आहे. माझ्याकडे कंप्लेंट आले आहे की सुमन सोनाली मयूर बनकर हिला तिच्या माहेरी गेली होती पैसे आणण्यासाठी.
शिंदे
ही मयूर जेलमध्ये आहे, त्याला सोडवण्यासाठी पैसे जमा करण्याचा प्रयत्न करत होती. अशा प्रयत्नात ती माहेरी गेली होती. माहेरावरनं तिच्या मामाकडे प्रकाश लाडके भो प्रकाश लाडक्या भोसले,
न्यायला आली मागली
भोसले नाही काळे,
हा काळे, सॉरी काळे, आणि तिचा त्याची बायको
काळे
मागले लडक्या काळे.
मागले प्रकाश लाड काळे आणि अजून काय त्यांचे साथीदार आहेत, त्यांनी तिला पैसे देतो ह्या हेतूने तिकडे बोलवून घेतली होती पिंपरी चिंचवडच्या हद्दीमध्ये विद्यानगर येथे. आणि त्यानंतरनं त्यांनी तिचा फोन हिसकून घेतला की काय केला माहीत नाही. त्यानंतरनं या तिच्या आईला किंवा तिच्या सासूला कुठलाही संपर्क साधून दिला नाही. नंतरनं तिला पंधरा तारखेला मारून टाकलेलं कळलं, पण ती कळलं कधी? वीस तारखेला. म्हणजे तिची केस रफादफा करून टाकली. प्रोसे पोलीस प्रशासनाला हाताशी धरून तिचा अंत्यविधी करून टाकला, बेवारस करून. आणि नंतरनं वीस तारखेला कळवलं की तुमची पोरगी सोनाली मेली. मग कशाने मेली, काय मेली, कशी झालं, कुठलाही सबूत किंवा कुठलाही पुरावा दिला नाही. नंतरनं म सोनालीची सासू मंगल जयवंत बनकर आणि तिची आई संगीता
संगीता
किरण करण भोसले आणि तिची मावशी स्व लता करण भोसले हे दोघी तिघी जणी त्या पोलीस स्टेशनला गेल्याच्या नंतरनं पोलिसांनी उडवाउडवीची उत्तरं दिली आणि तिथनं रफादफा करून ह्यांना हाकलून दिली, पण माहिती काय कुठली दिली नाही.
भोसले. पोलीस स्टेशनला.
हे एवढं विचारत होतं की कुठल्या ठिकाणी ॲक्सिडेंट झाला, कुठल्या ठिकाणी तिला अंत्यविधी केला, याची आम्हाला माहिती हवी, याचा किंवा पोस्टमार्टम केला असेल तर त्याच्या आम्हाला पेपर हवेत. कुठल्याही पेपर न देता किंवा कुठली माहिती न देता सरळ सरळ या तिघींना बी तिथनं हाकलून दिलं आहे. आणि येता ह्याच्या ह्या कारवाईच्या विरोधात यांनी जी कारवाई केली याच्या विरोधात आम्ही येणाऱ्या दहा तारखेला अमरण उपोषणाला बसणार आहे. त्यातमध्ये मुख्य उपासनेकरता उपासनकर्ते स मंगल जयवंत बनकर हे मुख्य उपासनाकर्ते आहेत. आणि येणाऱ्या दहा तारखे दहा तारखेला जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत हे उपासना उपोषण चालू राहणार. आणि ज्यांनी काही गुन्हा केलाय, ज्या पोलीस प्रशासनाच्या कर्मचाऱ्यांनी गुन्हा केलाय त्यांच्यावर कठोर कारवाई व्हावी व आम्हाला न्याय मिळावा हीच आमचं निवेदन आहे.